घरामध्ये बरकत येत नाही तर या सवयी आत्ताच सोडून द्या. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. अशा काही वास्तू टिप्स आहेत ज्या बदलून टाकतील तुमचे जीवन. जर घरात वास्तुदोष असतील तर अशा अनेक सवयी आहेत त्या तुम्ही बदलून घरातील वास्तुदोष नष्ट करू शकता. त्या कोणत्या वाईट सवयी आहेत त्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. चला तर पाहूया. आता आपण वास्तू टिप्स पाहणार आहोत. त्या कोणत्या सवयी आहेत जे आपणाला बदलून घरातील वास्तुदोष कमी करायचा आहे व घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन व्हावे याकरिता प्रयत्न करायचा आहे. जो कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होतो तर त्याला कधी आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही आणि त्याला प्रत्येक कार्यात अपार यश मिळते. खरं तर आपल्या वाईट सवयीमुळेच माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि घरामध्ये आर्थिक परिस्थिती उद्भवते आणि आपणाला गरिबीचा सामना करावा लागतो, काही अडचणीचा सुद्धा सामना करावा लागतो. आपणाला हे टाळायचे असेल तर आपल्या सवयी आपण आजच बदलूया. चला तर मग पाहूया त्या कोणत्या सवयी आहेत, कोणत्या वास्तू टिप्स आहेत. एक, आंघोळ करण्याच्या ठिकाणी म्हणजे बाथरूममध्ये आंघोळीला गेल्यानंतर काही व्यक्ती जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी मूत्रविसर्जन करतात. असे असेल तर तुमच्या घरात गरिबी येण्याचे मोठे कारण ठरू शकते.
दोन. अंथरूण पाहून पाय पसरावे अशी म्हण आहे. म्हणजे आपल्या ऐपतीनुसारच आपण खर्च करावा. जेवढी चादर आहे तेवढेच पाय पसरावे. म्हणजे जेवढी तुमची कमाई आहे तेवढ्याच तुम्ही खर्च करा. त्याच्यापेक्षा जास्त केला तर ते तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल. म्हणून तुमचा खर्च मर्यादित ठेवा, जेणेकरून तुम्हाला आर्थिक तंगी आणि आर्थिक समस्यापासून बचाव होईल. तीन. जर तुमच्या घरात अन्नाची बरकत कमी होत असेल तर तुमची एक वाईट सवय आहे, ती म्हणजे लसूण कांद्याची साल जाळणे. मित्रांनो, काही महिला लसूण कांद्याची साल जाळून टाकतात. असं केल्याने तुमच्या घरात अन्नाची बरकत होत नाही. चार. जर तुमच्या घरात ग्रह कलह किंवा वैचारिक मतभेद असतील किंवा सतत भांडणे होत असतील तर तुमच्या हॉलमध्ये पूर्ण कुटुंबाचा फोटो किंवा चित्र लावा. पाच. स्वयंपाकघर नेहमी आग्नेय कोपऱ्यात असावे. जर तुमचे स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात नसेल तर तुम्हाला वास्तुदोषपासून दूर करण्यासाठी तुमच्या स्वयंपाकघरात सिंदुरी गणेशजींचे चित्र ईशान्य दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात लावावे. सहा. जर तुमच्या घरात तुटलेल्या फरशा असतील व तुटलेल्या वस्तू असतील, म्हणजे तुटलेली काच, अशा अनेक वस्तू आहेत ज्या तुमच्या घरात तुटलेल्या असतात. असे मानले जाते की ज्या घरात तुटलेल्या वस्तू असतात त्या घरात वास्तुशास्त्रानुसार चांगल्या मानल्या जात नाही. म्हणून तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नये. सात. तुमच्या घराचा मेन दरवाजा सुशोभित आणि दोन स्तरीय असावा असे वास्तुशास्त्रानुसार म्हटले जाते. दरवाजा नेहमी स्वच्छ असावा व दरवाजावर गणपतीची चित्रे असावी आणि दरवाजाच्या बाहेरून शुभ आणि लाभ असे लिहिलेले असावे.
वास्तुशास्त्रानुसार ही माहिती लिहिली आहे व व्यक्तीच्या हिताचा विचार करून ही माहिती लिहिली गेली आहे. असे नियम पाळा व तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. वास्तुदोषपासून मुक्ती मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.